या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांनी एकत्रितपणे अर्ज दाखल केले. यामध्ये शिवसेनेच्या नऊ उमेदवारांनी तर भाजपच्या सहा उमेदवारांनी आपले अर्ज भरले. यावेळी उमेदवारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि महायुतीची एकजूट दाखवण्यासाठी पालकमंत्री उदय सामंत, त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. या शक्ती प्रदर्शनादरम्यान उच्च व तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधताना महायुतीला रत्नागिरी नगरपरिषदेत सत्ता मिळेल असा विश्वास व्यक्त केला. एवढंच नव्हे तर नगराध्यक्ष देखील महायुतीचाच बसेल असा ठाम दावा देखील त्यांनी बोलून दाखवला. उमेदवारी अर्ज दाखल करताना उदय सामंत, किरण सामंत यांच्याबरोबर आमदार राजन साळवी, माजी आमदार यशवंत जाधव आणि आमदार निरंजन डावखरे यांच्यासारखे महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित होते. या नेत्यांच्या उपस्थितीमुळे रत्नागिरी नगरपरिषदेच्या निवडणुकीतील महायुतीच्या भूमिकेला मोठं बळ मिळाल्याचं दिसून आलंय.